मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. नाशिक लोकसभा निवडणूक बिनविरोध होण्याचे संकेत. नाशिक लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षांमधील उमेदवार निवडीचा तिढा अद्याप सुटलेला नाही. मात्र उमेदवारीसाठी रस्सीखेच करण्यापेक्षा नाशिक लोकसभा निवडणूकच बिनविरोध करण्याबाबत पर्याय पुढे आल्याचे समजते. विशेष म्हणजे त्यासाठी सर्वपक्षीय इच्छुक उमेदवारांची एकत्रित बैठक आज सायंकाळी होणार आहे, अशी सूत्रांची माहिती आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे, भाजपचे इच्छुक दिनकर अण्णा पाटील, शिवसेना शिंदे गटाचे इच्छुक उमेदवार खासदार हेमंत आप्पा गोडसे, अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार छगनराव भुजबळ, त्याचप्रमाणे शांतिगिरी महाराज, कंठानंद महाराज आणि इतर काही महाराज इच्छुक अपक्ष यांची संयुक्त बैठक आज सायंकाळी होणार असल्याचे समजते. स्वतः खासदार होऊन मिरवण्यापेक्षा नाशिक लोकसभा मतदारसंघात नवे कारखाने यावेत, सिन्नरचा दुष्काळ दूर व्हावा, तरुणांच्या हाताला रोजगार मिळावा, नाशिक, नाशिक पश्चिम, देवळाली विधानसभा, इगतपुरी, सिन्नर या भागाचा सर्वांगीण विकास व्हावा, शेतकऱ्यांचे प्रश्न सुटावेत, सामान्य माणसाचा आर्थिक स्तर उंच व्हावा आणि संपूर्ण मतदारसंघ शंभर टक्के साक्षर व्हावा या समान मुद्द्यांवर ही बैठक होणार असल्याचे समजते. श्री छगनराव भुजबळ यांनी उपमुख्यमंत्री तसेच अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि विविध मंत्रिपदे यापूर्वी भूषविले आहेत. हेमंत आप्पा गोडसे सलग दहा वर्षे खासदार झाले आहेत. दिनकर अण्णा पाटील यांनी महापालिकेत नगरसेवक, सभागृह नेते अशी पदे भूषविली आहेत. राजकारणापेक्षा धर्मकार्य श्रेष्ठ असा विचार शांतिगिरी महाराज, कंठानंद महाराज आणि इतरही इच्छुक महाराजांनी केला आहे. खासदारकीपेक्षा जिल्ह्याचा विकास श्रेष्ठ हा विचार आता सर्व इच्छुक उमेदवारांनी केल्याचे समजते. तिकिटासाठी भांडण्यापेक्षा आणि नाहक आपले काही कोटी रुपये खर्च करण्यापेक्षा सर्वानुमते एकाच उमेदवाराची बिनविरोध खासदार म्हणून निवड करायची आणि त्या खासदारांना दिल्लीला पाठवायचे असा उदात्त विचार या सर्व इच्छुक उमेदवारांनी केल्याचे आमच्या सूत्रांनी सांगितले. ही बैठक कुठे आणि किती वाजता होणार हे मात्र आम्हाला समजू शकले नाही. नाशिक लोकसभा मतदारसंघातील सर्वपक्षीय उमेदवारांची संयुक्त बैठक म्हणजे एप्रिल फूल तर नाही ना, अशीही चर्चा मतदारसंघात सुरू आहे. Sanmaan News fourteen कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.